नमस्कार, मी निरव वोरा, सचिव, Vidarbha Chamber of Commerce and Industry. आणि Vidarbha Chamber of Commerce and Industry तर्फे मी सध्या जाहीर केलेल्या आहे जीएसटी स्लॅबमधील चेंजेसला आम्ही निश्चितच स्वागत करतो. हे जे बदल केलेला आहे जीएसटी स्लॅबमध्ये, ते निश्चितच उद्योगांना, व्यापाऱ्यांना नवीन चालना देणार ठरणार आहे. कारण 18% ते 5% चा जो फरक आहे तो डाऊन the line सर्वसामान्याकडे जाणार आहे. त्याच्याने मार्केटमध्ये महागाई जे आपण म्हणतो तेही कमी होणार आहे, कॅश फ्लो वाढणार आहे, त्याच्याने उद्योगांना नवीन चालना भेटेल, अर्थव्यवस्थेला चालना भेटेल. आणि याच्यामुळे जे समजा व्यापाऱ्यांचे, उद्योगांचे 18%मुळे जे आयटीसी म्हणतात आपण जीएसटीच्या टेक्निकल टर्म मध्ये इनपुट टॅक्स क्रेडिट, ते पहिले जास्त 18% पर्यंत जात होतं, ते आता 5%वर येणार. त्यांच्या वर्किंग कॅपिटलमध्ये त्याचा इफेक्ट भेटणार. तर निश्चितच ओव्हरऑल हा अर्थव्यवस्थेला बूस्ट देणारा निर्णय आहे आणि आम्ही याचं खूप खूप स्वागत करतो. पहा, जीएसटी जेव्हा 2017 मध्ये सरकारने आणलं होतं तेव्हा त्यांचं जे मोटो होता तो हेच होता की आम्ही हे जे क्लिष्ट सर्व आहे रिटर्न फाईल करणे, हे त्याला आम्ही हळूहळू त्याला ईज ऑफ डुईंग बिझनेस कडे घेऊन जाऊ. निश्चितच याला वेळ लागला, पण तरी आता हा जो निर्णय घेण्यात आला आहे याच्याने आमचे काही लोकांना ज्याला हे क्लिष्ट वाटत होतं ते आता सोपं होणार आहे. कारण दोनच स्लॅब आहे, रिटर्न फाईल करण्यास सोपे होणार आहे. काही सारे असे उत्पादन होते ज्याच्यावर एकच उत्पादन पण ते वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येत असल्यामुळे त्याला दोन स्लॅब लागत होते. कृषी पंप आहे तो कमर्शियल पर्पजसाठी वापरला तर 18%, कृषीसाठी वापरला तर 5%. तर आता त्याच्यातही हे सर्व त्यांनी सुलभ केलेलं आहे. प्रत्येक उत्पादनाला आता एकच कॅटेगरी लागलेली आहे. म्हणजे आम्हाला हे पुढे जाऊन खूपच सोपं होणार आहे, सर्वसामान्यांना रिटर्न फाईल करणं खूप सोपं होणार आहे.
अनेक
सर्वात मोठा फायदा सर्वसामान्यांचा आहे. हे पहा, कितीही केलं, कितीही इनपुट आले, अल्टिमेटली जो डाऊन the line समजा कॉमन पीपल पर्यंत नाही पोहोचणार तर त्याला काही अर्थ नाही. हे गव्हर्नमेंटने सुनिश्चित केलंच आहे आणि आम्ही म्हणतो तरी त्यांनी अजून सुनिश्चित करावे की कोणत्याही उद्योग क्षेत्राने हा जो बदल आहे तो आपल्याकडे न ठेवता down the line pass on करावा. हे सरकारने सुनिश्चित केलं तर निश्चितच सर्वसामान्यांचा याच्यात सर्वात मोठा फायदा आहे. काय आहे, आम्ही कोणाच्या भरोशावर? आमच्या कस्टमरच्या भरोशावर. कस्टमर समजा मार्केटमध्ये केव्हा येतील? तेव्हा त्यांना काहीतरी चालना भेटेल, त्यांना काहीतरी प्रोत्साहन भेटेल, त्यांच्या खिशात पैसे येईल.
मार्केटमध्ये पैसे आल्यावर कुठं ना कुठं सर्वसामान्यांच्या खिशात जास्त पैसा येईल, तो तो मार्केटमध्ये खर्च करणार, मार्केटमध्ये नवीन व्यापार येणार, नवीन चालना भेटणार, तर सर्वांचाच फायदा आहे. विन विन सिच्युएशन आहे सरकारसाठीही, डाऊन the line सर्वांसाठी, टोटल चॅनलमध्ये जेवढे लोक आहेत सर्वांसाठी ही विन विन सिच्युएशन आहे. एवढंच सांगू इच्छेल की या निर्णयासाठी आमचे माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी आणि आमची अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामनजी या दोघांचा मी खूप खूप अभिनंदन करतो आणि विदर्भ Chamber of Commerce and Industry कडून त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो.